राम राम शेतकरी मित्रांनो, आपल्या देशामधून बांगलादेशला सर्वात जास्त कांद्याची निर्यात ही होत असते, परंतु मित्रांनो सध्या बांगलादेशामध्ये होणारी कांद्याची निर्यात जवळपास बंदच आहे, कारण तेथील कांदा हा सध्या बांगलादेशातील जो लोकल कांदा आहे तो बाजारात आहे. तर मित्रांनो, तो कांदा कधीपर्यंत बाजारात असणार आहे आणि आपल्या भारतीय कांद्याला कधी मागणी वाढू शकते याबाबत विकास सिंग उपाध्यक्ष निर्यातदार संघटना यांनी माहिती ही दिलेली आहे. तर मित्रांनो, अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये ती जाणून घेऊयात. मित्रांनो, सर्वात मोठा निर्यातदार असलेल्या बांगलादेशमध्ये आपला जो काही कांदा आहे तो सर्वात जास्त निर्यात बांगलादेशमध्ये होत असतो. आपल्याकडील कांद्याची मागणी सध्या ऐंशी टक्के ही बांगलादेशामध्ये घटलेली आहे, म्हणजेच बांगलादेशातून आता मागणी नाही, कारण बांगलादेशात स्थानिक ठिकाणचा कांदा बाजारात येत आहे. हा कांदा मे महिन्यातील दुसऱ्या आठवड्यापर्यंत पुरणार आहे. त्यानंतर भारतातून कांद्याची गरज बांगलादेशला भासेल आणि निर्यात ही वाढणार आहे, अशी माहिती विकास सिंग उपाध्यक्ष निर्यातदार संघटना यांनी दिलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, निर्यातदारांच्या मते मे महिन्यातील दुसऱ्या आठवड्यापर्यंत बांगलादेशातील कांदा हा त्यांचा लोकल कांदा त्यांना पुरणार आहे, परंतु त्यानंतर भारतातून कांद्याची गरज बांगलादेशला भासणार आहे. म्हणजेच मे महिन्याच्या अखेरीस बांगलादेशामध्ये कांद्याची निर्यात बऱ्यापैकी चालू होण्याचा अंदाज हा आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.